एक मोठी अपडेट पाहतोय. देशाला तोडण्याचं काम निजाम करायचे, ते काम आता कोणता पक्ष करतोय हे सांगायला लावू नका, अशी टीका एमआयएमचे खासदार इम्तियाज जलील यांनी Amit Shah यांच्यावर केलेली आहे. केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांची मंगळवारी संभाजीनगरमध्ये सभा झाली आणि त्यावरून जलील यांनी हल्लाबोल केलेला आहे. या सभेमध्ये शहा यांनी घराणेशाहीवरून विरोधकांवर टीका केली आणि त्यावरूनच जलील यांनी हे प्रत्युत्तर दिलंय. तर आपण पाहतोय की इम्तियाज जलील यांनी आता Amit Shah यांच्यावर हल्लाबोल केलेला आहे. भाजपची निजामशी तुलना केलेली आहे. घराणेशाहीवरून आता Amit Shah यांनी टोला लगावला होता, यावरूनच आता प्रत्युत्तर दिलेलं आहे इम्तियाज जलील यांनी.
देशाचे गृहमंत्री आहे आणि एका गृहमंत्री माझ्या कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये येऊन असा धमकी भरा हे स्टेटमेंट देणं की उखाड फेकेंगे करके, म्हणजे हे त्यांना शोभतं नाही शोभतं माहीत नाही. तुम्ही माझा संबंध जे आहे ते निजामाशी जोडत आहे, माझा काही देणं घेणं नाही. निजाम होते एका काळात, ते गेले मेले संपले आता. की जे काम निजाम करत होते, देशाला कमजोर करण्याचं काम, देशाला तोडण्याचं आणि फोडण्याचं जे काम करत होते, ते दुर्दैवाने आज कोणता पक्ष ते काम करत आहे. Amit Shah साहेब, मला बोलण्याची वेळ येऊ देऊ नका. त्यांची घराणेशाही घराणेशाही आहे आणि तुमची काय आहे? एका एकाचं नाव घेऊ का मी? राधाकृष्ण विखे पाटील महाराष्ट्राचे मंत्री, त्याचा मुलगा तुमच्या मागे बसलेला होता, ते कोण? खासदार. रावसाहेब दानवे जे तुमच्या शेजारी बसले होते ते कोण? खासदार, मंत्री देशातले. त्याच्या मागे कोण बसला होता? त्याचा पुत्र संतोष दानवे, कोण? आमदार. एकदा तुम्ही दुसऱ्यांवर बोट दाखवताना Amit Shah साहेब, स्वतःवर आणि आपल्या स्वतःच्या पार्टीवरही एकदा लक्ष करून घ्या की तुमची पार्टी विथ अ डिफरन्स आज किती खालच्या लेवलवर गेलेली आहे हे सगळ्यांना माहीत आहे.